नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
टाकवे बुद्रुक ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या बेलज या आदिवासी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. शिक्षकांच्या तुटवड्यामुळे पहिली ते सातवीपर्यंतचे सर्व वर्ग एकत्र घेतले जात असून नियोजनबद्ध अभ्यासिका होऊ शकत नाही. शाळेत विद्यार्थ्यांना स्वतंत्र वर्गाची आणि बसण्याची व्यवस्था उपलब्ध नसल्याने त्यांना सभागृहात एकत्र, तेही थंडीसारख्या प्रतिकूल वातावरणात फरशीवर बसून शिकावं लागत आहे. दिवाळीनंतर शाळेतील दोन शिक्षकांची बदली झाली होती. त्या जागी दोन शिक्षक नियुक्त होणे अपेक्षित असतानाही फक्त एकच शिक्षक रुजू झाले आहेत. त्यात एक शिक्षक मेडिकल रजेवर असून एकाची नेमणूक निवडणूक कामात झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये तब्बल 102 विद्यार्थ्यांचे शिक्षण एका शिक्षकाच्या हाती आले असून दर्जेदार शिक्षण देणे अशक्य झाले आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी येथील सामाजिक कार्यकर्ते मधुकर कोकाटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी वडगाव पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख यांच्याकडे अनेक दिवसांपासून पाठपुरावा आणि निवेदन देऊनही शिक्षण विभागाकडून कोणतेही ठोस पाऊल उचलले गेलेले नाही. परिणामी बेलज येथील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत असून पालकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. एका शिक्षकाने एवढ्या मोठ्या संख्येतील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण कसे द्यावे, हा प्रश्न आजही अनुत्तरितच आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.